नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. लग्नाची बेडी या आजच्या भागामध्ये विशाल येतो. विशाल सर्वांशी ओळख करून देऊन सर्वांच्या पाया पडतो. तेव्हा लगेच विशालची जी वहिनी असते काजल, ती म्हणते की बघितलेस ना, मी तुम्हाला सांगितले होते की आमचा विशाल खरंच खूप संस्कारी आहे आणि त्याची आईसुद्धा तेच सांगते. तेव्हा काजल म्हणते की अरे विशाल तू ये ना, येथे बस. आणि त्याला सिंधू शेजारी बसवतात आणि ती आपल्या सासूबाईंना म्हणत असते की मी तुम्हाला म्हटले होते ना की आपल्या विशाल आणि सिंधूची जोडी अगदी फॉर इच अदर आहे म्हणून. आणि विशालला म्हणते की आम्हाला सिंधू तर खूपच आवडली, तुला सिंधूला काही प्रश्न विचारायचे असेल तर तू विचारू शकतो. तेव्हा सिंधू पुढे विशाल हात करतो आणि त्याची ओळख करून देतो. तेव्हा मात्र सिंधू त्याच्या हातामध्ये हात न देता फक्त नमस्कार घालते. तर विशाल आपला हात मागे घेऊन सिंधूला नमस्कार करतो. सिंधू मात्र राघवकडे बघत असते. राघव मात्र त्या विशालकडे खूप रागाने बघत असतो आणि अन्वीसुद्धा. तेवढ्यात राघव लगेच म्हणतो की सिंधू तू आतमध्ये जा. तेव्हा काकू आणि मधू सर्वजणी म्हणतात की अरे राघव असे काय करतो, तो विशाल आत्ताच आला, मग त्यांना एकमेकांशी बोलून दे तर खरी. तेव्हा राघव म्हणतो की हो, पण त्या अगोदर मला विशालशी खूप महत्त्वाच्या विषयावर बोलायचे आणि ते पण सावीबद्दल बोलायचे, म्हणूनच मी सांगतो की सिंधूला आतमध्ये जायला आणि मला त्या अगोदर सिंधूशी जरा खूप महत्त्वाचे बोलायचे, मी सिंधूबरोबर सुद्धा बोलावून येतो. म्हणून सिंधू ही पुढे आतमध्ये जाते तर राघव तिच्या मागे आणि विशालची आई आणि वहिनी एकमेकांकडे घाबरत अशा बघत असतात आणि मधूसुद्धा ही खूप घाबरल्यासारखी असते. तेव्हा राजश्री म्हणते की सावी म्हणजे राघव आणि सिंधूची मुलगी. तर विशाल म्हणतो की त्यांना त्यांचा वेळ घेऊन द्या. तर सिंधू इकडे आतमध्ये येते. राघवसुद्धा सिंधूच्या मागे येतो आणि सिंधूला म्हणतो की पहिल्या भेटीतच तो तुला पसंत पडलाय वाटतं, तू त्याच्या बाह्य रूपावर जाऊ नको सिंधू, ही अशी हँडसम मुल मुलेही फसवी असतात. तर सिंधू म्हणते की हो तुम्ही बरोबरच सांगता, परंतु तो तुम्हाला फसवा का वाटतो, फोटोपेक्षा वेगळा दिसतो म्हणून. तेव्हा राघव म्हणतो की तू या लग्नासाठी का तयार झाली, तू या लग्नाला स्पष्ट नकार दे, त्यांना नाही म्हणून सांग. सिंधू म्हणते की तुम्ही कोणत्या अधिकाऱ्याने मला हे सर्व विचारता किंवा सांगताय. तेव्हा राघव म्हणतो की सावी साठी, आपल्या मुलीसाठी तुला हे सर्व विचारतो. तेव्हा सिंधू काही उत्तर न देता बाहेर जायला निघते तर राघव तिला धरतो. सिंधू म्हणते की राघव हे काय करता तुम्ही, ही कोणती जबरदस्ती. तेव्हा राघव म्हणतो की नाही सोडणार, काय करणार आहे जबरदस्ती, तुझ्या या एका निर्णयामुळे माझ्यातलं आणि सावीतलं नातं बदलू शकते आणि ते मला अजिबात चालणार नाही. सावी फक्त माझी आणि माझीच मुलगी आहे, माझ्याशिवाय ती दुसऱ्या कुणालाच बाबा मानणार सुद्धा नाही आणि म्हणणार सुद्धा नाही. आणि तेवढ्यात तेथे मधू येते. तर राघव सिंधू मधूकडे पाहत असतात. तर लगेच राघव म्हणतो की तुला जे काही बोलायचे असेल ते माझ्याशी बोल, काय बघते आमच्याकडे. आणि मधू पुढे येते आणि डायरेक्ट ती सिंधूला मिठी मारते आणि खरंच मी खूप आनंदी आहे, कारण विशाल खरंच खूप चांगला मुलगा आहे, त्याचे घरचे सुद्धा खूप चांगले आहेत, आता सर्व काही छान होणार. आणि राघवला हाताला धरून ती बाहेर घेऊन येते, विशाल तुझी वाट बघतोय म्हणून. आणि राघव बाहेर आल्यानंतर विशालला म्हणतो की सो विशाल, मला तुमच्याशी जरा खूप महत्त्वाचं बोलायचं. तेव्हा राघव त्याची ओळख करून देतो आणि विशालसुद्धा त्याची ओळख एकमेकांना करून देतात. विशाल म्हणतो की राघव, तू मला म्हणजे आवेजावं मात्र घालू नका, तू विशाल म्हटलं तरी चालेल. राघव म्हणतो की विशाल, मला तू सिंधूबरोबर बोलण्याच्या अगोदर तुला काहीतरी गोष्टी सांगायच्या आणि काही गोष्टी तुझ्याकडून सुद्धा मला जाणून घ्यायच्या. तर विशाल म्हणतो की काही हरकत नाही आणि सिंधूची तुम्ही इतकी काळजी घेता ते बघून माझ्या मनामध्ये तुमच्याविषयीचा आदरसुद्धा खूप वाढला. तेव्हा राघव सांगू लागतो की माझी आणि सिंधूची आठ वर्षाची मुलगी आहे, तिचे नाव सावी आहे. विशाल म्हणतो की मला माहिती आहे. तर राघव म्हणतो की सिंधू आणि माझ्यामध्ये नवरा बायकोचं नातं नाही, परंतु सावीचे आई बाबा म्हणून आम्ही कायम राहणार. विशाल म्हणतो की मला तुमचा हा डिसिजन खूप आवडला आणि कायम मी ते मानत मानण्याचा सुद्धा प्रयत्न करत राहील. तर मधू ते ऐकून खूप खुशच होत असते. अन्वी मात्र बारकाईने त्याकडे लक्ष ठेवत असते. तर राघव सांगू लागतो की सावीच्या निमित्ताने आमचं कायम भेटणं होत राहील. विशाल म्हणतो की काही हरकत नाही, सावीचे आई-बाबा म्हणून तुम्ही केव्हाही कधीही भेटू शकता. राघव विचारतो की तुझे हे पहिले लग्न आहे तरीसुद्धा एका मुलीची आई असणाऱ्या मुलीशी तुला लग्न का करूशी वाटते? तेव्हा विशाल आपल्या आई आणि वहिनीकडे बघू लागतो आणि राघवला सांगतो की माझे बाबा खूप लवकर गेले, मग त्याच वेळेस मी निर्णय घेतला होता की मी अशा मुलीशी लग्न करेन की तिला तिचा नवरा म्हणजे गेल्यानंतर लाईफ पार्टनरची गरज असेल अशा मुलीशी. आणि तुम्ही सिंधूसाठी इतका सपोर्ट करता, तिच्यासाठी आपल्याहून स्थळ पाहता, म्हणून मला असे वाटले की सिंधू खरंच खूप चांगली मुलगी आहे, तिचा स्वभाव खूप चांगला आहे, म्हणून मला अशीच मुलगी लाईफ पार्टनर म्हणून असावी असे वाटते. सिंधू माझ्या लाईफ पार्टनरच्या आयुष्यामध्ये अगदी परफेक्ट बसते. तेव्हा राघव विचारतो इतकी वर्ष तू लग्न का केले नाही? तेव्हा विशाल सांगतो की मला अगोदर बिझनेस सेट करायचा होता आणि मला योग्य हवी तशी मुलगी भेटतच नव्हती. तेव्हा राघव विचारतो की लहान मुलांना सांभाळण्याचा सुद्धा अनुभव नाही, तुला सावीबद्दल ॲडजस्ट करायला जमेल का? आणि लग्नानंतर तुम्हाला पहिले बाळ झाले तर तू तितकंच प्रेम सावीवर करशील का? तेव्हा विशाल म्हणतो की हो, सावीचं त्या घरातील स्थान हे कधीही केव्हा कोणीच घेऊ शकणार नाही याचे मी तुम्हाला वचन देतो. तेव्हा राघव म्हणतो की तुमचं लग्न जरी झाले तर सावी माझेच नाव लावणार आणि सावीच्या बाबतीत कुठलाही निर्णय तुम्ही घ्यायचे नाही, त्या अगोदर मला विचारायला हवे, मला विचारल्याशिवाय तिला कुठेही नेता येणार नाही. तर विशाल म्हणतो की काही हरकत नाही, सर्व काही तुमच्या मनासारखेच होईल. मधू म्हणते की राघव बाद झाले, किती प्रश्न विचारशील? तेव्हा राघव म्हणतो की जोपर्यंत माझं समाधान होत नाही तोपर्यंत. विशाल म्हणतो की राघव तुम्हाला अजून काहीतरी विचारायचं असेल तर विचारा. काकू म्हणते की राघव तुझे प्रश्न विचारून झाले असतील तर राघव म्हणतो की एक दोन बाकी आहे, म्हणून तो सर्वांना शांत करतो. रत्नाकर म्हणतो की वहिनी विशालला काही प्रॉब्लेम नाही, मग विचारून देना, राघवचं तरी समाधान होईल. विशाल म्हणतो की मला काही प्रॉब्लेम नाही आणि तुम्ही सर्वजण मिळून सिंधूची किती काळजी घेता हे सर्व बघून मला खूप छान वाटते. आणि राघवला म्हणतो की तुम्हाला काय प्रश्न विचारायचे ते विचारा. राघव विचारतो की विशाल माझ्या एका प्रश्नाचे उत्तर दे की तुझ्या आयुष्यामध्ये तुझ्या लाईफ पार्टनर विषय काय इम्पॉर्टंट आहे. तर विशाल म्हणतो की हो, मला सुद्धा एक्झॅक्टली तेच वाटते. माझ्या आयुष्यातील प्रत्येक गोष्ट मला माझ्या लाईफ पार्टनरसोबत शेअर करता येईल हीच खूप महत्त्वाची गोष्ट आहे आणि आयुष्यामध्ये मी माझ्या लाईफ पार्टनरची साथ कधीही सोडणार नाही. राघवला वाईट वाटते. तर इकडे सिंधूसुद्धा विचार करत असते की राघव असे का वागत असतील, त्यांनी मधुताईंशी लग्न केले तरीसुद्धा ते असे का, त्यांचं प्रेम आहे का तेच समजत नाही. तेवढ्यात राघव आतमध्ये येतो. सिंधू राघवची धडक होते तर एकमेकांना ते सॉरी बोलतात. तेव्हा सिंधू म्हणते की चूक माझी होती, तुम्ही सॉरी का म्हटलात? तर राघव म्हणतो की मी मगाशी जे काही वागलो आणि विशालला जे काही बोललो त्याबद्दल, आणि मी विशाल इतका मोठ्या मनाचा नाही, विशाल खरंच खूप चांगला मुलगा आहे असे राघव जेव्हा म्हणत असतो तेव्हा सिंधूच्या डोळ्यात पाणी येत असते. आणि विशाल खरंच खूप चांगला मुलगा आहे, तो तुझी खूप काळजी घेईल माझ्यापेक्षा जास्तसुद्धा, त्याचे घरचेसुद्धा खूप चांगले आहेत, त्यामुळे चल. तेव्हा सिंधू विचारते की कुठे? तर विशाल वाट बघतोय असे राघव सिंधूला सांगून तिला बाहेर येण्यासाठी सांगत असतो. तेव्हा राघव आणि सिंधू दोघांचा सुद्धा पाय निघत नसतात, दोघे सुद्धा खूप रडत असतात. त्यानंतर राजश्री सर्वांना नाश्ता देते आणि राघव सिंधू बाहेर येतात. विशालची आई विशालबद्दल सांगत असते, तेवढ्यात सिंधूला ठसका लागतो. तेव्हा राघव सिंधूला पाणी आणणार तोच लगेच विशाल हा सिंधूपुढे पाणी घेऊन तिला पाणी देतो. राघव खूप रागाने विशालकडे बघू लागतो. तेव्हा काजल लगेच विशालच्या आईला म्हणते की आई बघितलेस का विशालला सिंधूची किती काळजी आहे, म्हणजे नक्की या लग्नासाठी विशालचा होकार वाटतो. तेव्हा विशाल म्हणतो की काजल वहिनी सिंधूला अगोदर काय वाटते त्याचा विचार करा. तर राजश्री म्हणते की आओ मुलगा तर छान वाटतो. तर रत्नाकर म्हणतो की घाई करू नकोस, सिंधूचं काय मत आहे ते अगोदर विचारात घेऊया. तर मधू लगेच विचारते की सिंधू तुला विशाल आवडला का, तुझं काय मत आहे? सिंधू काही उत्तर देत नसते. तर मधू पुन्हा विचारते. तेव्हा राघव म्हणतो की मधू प्लीज मध्ये बोलू नको, सिंधूला तिचा वेळ घेऊन दे. तेव्हा विशाल म्हणतो की मला असे वाटतं की सिंधूला माझ्याशी काहीतरी बोलायचे आणि तो सिंधूला विचारतो. तर सिंधू फक्त हो म्हणते आणि हो बोलायचे परंतु तुमच्या एकट्याशी. तेव्हा सर्वजण सिंधूकडे बघू लागतात. तर राघव म्हणतो की सिंधू तू येथेच आमच्यासमोर बोल ना. तेव्हा रत्नाकर राघवला समजावतो, त्यांच्या आयुष्याचा प्रश्न आहे आणि सिंधू विशाल तुम्ही निर्णय घेताना घाई करू नका, कारण तुमच्या आयुष्याचा तो प्रश्न आहे. तेव्हा रत्नाकर त्या दोघांना आतमध्ये जायला सांगतो. तर राघवच्या जीवाची खूप तळमळ होत असते. तर सिंधू आणि विशाल आतमध्ये जातात. तर सर्वजण गप्पा करत असतात आणि ते दोघे आतमध्ये आल्यानंतर सिंधू मात्र शांत असते. तर विशाल विचारतो की तू पहिल्यापासून अशीच आहे का? तर सिंधू म्हणते की कधी कधी नशिबाने माणसाला बदलावे लागते. तर विशाल म्हणतो की म्हणजे तुझा नशिबावर विश्वास तर आहे? सिंधू म्हणते की माझा कर्मावर विश्वास आहे. विशाल म्हणतो की मला तर लग्नच करायचे नव्हते, परंतु आईच्या इच्छासाठी हे सर्व करावं लागते, कारण तिला दुखवायचे नाही म्हणून. माझा बिझनेस आणि काम यातच मी खुश आहे. तेव्हा विशाल म्हणतो की तू स्माईल करते तेव्हा खूप सुंदर दिसते. तेव्हा सिंधू लगेच म्हणते की मी आले आणि परत टपकते.
तर इकडे राघव विचार करतो की इतका वेळ हे दोघे काय बोलत असतील, त्याच्या जीवाची पार तळमळ होत असते आणि सिंधूची ओढणी ही गुंतलेली असते. सिंधूला वाटते की विशालनीच ओढणी धरली की काय, म्हणून ती म्हणते की काय करता सोडा ओढणी. तर सिंधूची ओढणी दरवाजामध्ये गुंतलेली असते. तर विशाल ती ओढणी आपल्या हाताने काढवतो आणि मी कुठल्याही लिमिट्स पार करत नसतो असे सिंधूला सांगत असतो. तेव्हा ती ओढणी सिंधू विशालच्या हातामध्ये असते आणि त्याच वेळेस तेथे राघव येतो. राघव हे सर्व बघून त्याला खूप राग येतो आणि रागाने त्या दोघांकडे तो बघू लागतो. तर हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये मधू ही सिंधूला सांगत असते की तू लग्न करणार, परंतु राघवच्या मनातील जागा काही तू म्हणजे गमवणार नाही, सावीचे बाबासुद्धा बदलणार. तेव्हा सिंधू म्हणते की मधुताई एक गोष्ट, मी लग्न जरी केले तर सावीचे बाबा हे राघवच राहतील आणि तो हक्क कोणी घेऊ शकणार नाही. तेव्हा मधू म्हणत असते की म्हणजे तुम्हाला दिलेले प्रॉमिस हे नक्की मोडणार आणि ह्या लग्नासाठी तू तयार होणार नाही, म्हणजे तू ह्या लग्नाला होकार देणार नाही. तर राघव हे सर्व बोलणे ऐकतो आणि लग्नाला होकार देणार नाही म्हणजे काय याचा जाब तो मधूला विचारतो. तेव्हा आता मधूचे सर्व सत्य हे राघव समोर आलेले असते. तर पुढे काय होणार हे पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.